बौद्ध समाजाची एकमेव स्मशानभूमी शेड आहे. या स्मशानभूमी शेडमध्ये पार्थिव ठेवण्यासाठी लोखंड अँगल उभे केले आहेत, मात्र तेथे पार्थिव ठेवण्यासाठी कुठला चौथरा नाही. त्याचवेळी तेथे कोणत्याही प्रकारचे पत्र्याचे शेड नाही, त्यामुळे भर पावसात पार्थिव अंत्यसंस्कार केले जातात. तेथील ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. ग्रामपंचायतीचे लोखंडी स्टँड बनवून दिले आहेत, त्यावर मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले जात आहेत. भालिवडी ग्रामपंचायतमध्ये पंधरा वीस घरांची बौद्ध लोकवस्ती आहे. वस्तीसाठी एकमेव स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमी पत्र्याचे शेड नसल्याने प्रशस्त स्मशानभूमी शेड उपलब्ध करून देण्याची मागणी केली जाते. त्यासाठी भालिवडी ग्रामपंचायतकडून स्मशानभूमीसाठी निधी मंजूर करून नव्याने स्मशानभूमीचे बांधण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. स्थानिक ग्रामपंचायत ग्रामपंचायत अधिकारी यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता आमच्याकडे निधी उपलब्ध नसून ग्रामपंचायतीचे प्रशासक यांना स्थानिक ग्रामस्थांची मागणी कळवली आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.